खालापूर तालुक्यातील आरकतवाडी येथील आदिवासी बांधवांना आपल्या गावातील प्रेत चक्क वाहत्या नदीतून पलीकडे नेत त्याच्यावर अंत्यसंस्कार करण्याची वेळ आली आहे. ज्या वाहत्या नदीतून या आदिवासी बांधवांचे प्रेत वाहत्या पाण्यातून न्यावे लागले, त्याच नदीवर पूल बांधणीचे भूमिपूजन आमदार बालदी यांच्या हस्ते सुमारे पाच ते सहा महिन्यांपूर्वी झाले आहे. मात्र पुलाचे कोणतेही बांधकाम या ठिकाणी झाले नसल्याचे येथील आदिवासी बांधवांचे म्हणणे आहे. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार उरण विधानसभा मतदारसंघात मोडत असलेल्या खालापूर तालुक्यातील आरकतवाडी येथील रहिवासी कमल बाळू चौधरी यांचे निधन झाले होते. स्मशानभूमी नदीच्या पलीकडे पिरकतवाडीत असल्यामुळे त्यांचे प्रेत आदिवासी बांधवांना अक्षरशः खांद्यावर घेत नदीतून पलीकडे नेत अंत्यसंस्कार करावे लागले आहेत. या निमित्ताने सर्व आदिवासी बांधवांच्या जीवाशी खेळ करावा लागला आहे. नदीचा जोरदार प्रवाह असताना त्यांची अंत्ययात्रा या प्रवाहातूनच न्यायला लागली आहे. उंबरवाडी, पिरकतवाडी आणि आरकतवाडी येथील आदिवासी समाजाने बरीच वर्ष झाली मागणी केली आहे की येथे येण्या जाण्यासाठी मुलांच्या शाळेसाठी पुलाची गरज आहे. परंतु या पुलाचे नुसते नावापुरते भूमिपूजन उरण मतदारसंघाचे आमदार महेश बालदी यांनी केले असून आज रोजीपर्यंत येथे साधा दगडही त्या पुलाच्या बांधकामासाठी पडलेला नाही. शाळाही पलीकडे असल्यामुळे लहान मुलामुलींना सुद्धा याच प्रवाहातून शाळेत जावे लागत आहे. कोण आजारी असल्यावर नदीच्या प्रवाहातून पलीकडे नेऊन उपचार करावे लागत आहेत. आदिवासी समाजाचा वापर फक्त मते मिळवण्यासाठीच केला जात असल्याचे येथील आदिवासी बांधवांचे म्हणणे आहे. सम्राट मराठी लाईव्हसाठी ब्युरो रिपोर्ट, खालापूर.